ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आधुनिक तंत्रज्ञानाचा वस्त्रोद्योजकांनी स्विकार करावा. वस्त्रोद्योग सचिव विरेंद्र सिंग. डीकेटीईमध्ये वस्त्रदिशा 2023-2028 परिषद. वस्त्रोद्योगाच्या समस्यांचे निराकरण करून नवनवीन कल्पनांना वाव देण्यासाठी सरकार तत्पर असून भविष्यात विजेचा तुटवडा भासणार आहे. यासाठी उद्योजकांनी सौर ऊर्जेकडे वळावे. आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणपूरक शाश्वत विकास घडवून आणण्यासाठी योजनांची अंमलबजावणी करण्याकरिता शासनातर्फे उद्योजकांना आवश्यक मदत केली जाईल, असे वस्त्रोद्योग सचिव विरेंद्र सिंग यांनी डीकेटीईमध्ये वस्त्रदिशा 2023-2028 या परिषदेत केले.
महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग मंत्रालय व डीकेटीईच्या संयुक्त विद्यमाने वस्त्रदिशा 2023-28 या परिषदेचे इचलकरंजी येथे आयोजन करण्यात आलं होतं. वस्त्रोद्योग निर्मितीतील सद्यस्थिती लक्षात घेता बहुदिशात्मक क्रांतीद्वारे वस्त्रोद्योग एका नवीन उंचीवर पोहोचवण्याचा या परिषदेचा उद्देश आहे. इचलकरंजीतील वस्त्रोद्योगाने अनेक प्रकारच्या वस्त्रांच्या निर्मितीबरोबरच टेक्निकल टेक्स्टाईलने गती पकडली आहे. वस्त्रोद्योगाचा वाढता आवाका लक्षात घेता वीज टंचाई तसेच इन्फ्रास्ट्रक्चरची कमतरता या समस्यांवर योग्य त्या उपाययोजनांसाठी शासनाने दखल घ्यावी अशी विनंती आमदार प्रकाश आवाडे यांनी सचिवांना केली. यावेळी उपस्थितांच्या अनेक प्रश्नांचे निराकरण करीत असताना त्यांनी वस्त्र उद्योगासाठी शासनातर्फे सर्वात जास्त अनुदान दिले जाते व उद्योजकांच्या समस्या विचारात घेऊन त्यावर मार्ग काढला जाईल अशी ग्वाही वस्त्र उद्योग सचिव विरेंद्र सिंग यांनी दिली. डीकेटीईच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, वस्त्रोद्योग विभागाचे डे सेक्रेटरी श्रीकृष्ण पवार, श्रद्धा खोचरकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर ए. ए. रायबागी यांनी केलं. या परिषदेसाठी स्वप्नील आवाडे, वैशाली आवाडे, डीकेटीईचे ट्रस्टी सुनील पाटील, SD Patil यांच्यासह इचलकरंजी व परिसरातील सुमारे 250हून अधिक उद्योजक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.